16 सोमवार हे व्रत महादेवांचे शीघ्र फलदायी व्रत आहे. हे व्रत दुःख दारिद्र्य दूर करून सुख समृद्धी मिळवण्यासाठी तसंच मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी केले जाते. काही लोक आधी नवस मागतात आणि नवस पूर्ण झाल्यावर हे व्रत करतात. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी 16 सोमवार उपवास सुरू करणे उत्तम मानले जाते. त्याचबरोबर चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाख या महिन्याच्या पहिल्या सोमवारपासूनही हे व्रत सुरू करता येते. हे व्रत खूप आव्हानात्मक मानलं जातं, त्यामुळे कोणत्याही व्यत्ययाशिवाय सर्व 16 सोमवार पूर्ण करणे आवश्यक असते. 16 सोमवार व्रत केल्यावर येणाऱ्या 17व्या सोमवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. ज्यांना 17व्या सोमवारी उद्यापन करायला जमत नसेल त्यांनी पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन केलं तरी चालतं. हे व्रत सोमवारी सूर्योदयाच्या वेळी सुरू होते आणि संध्याकाळच्या पूजेनंतर प्रसाद घेऊन याचा उपवास सोडायचा असतो. या पूजेसाठी शिवलिंग, पंचामृत, जनेयू म्हणजेच पवित्र धागा, गंगाजल, दीप, धतुरा, अत्तर, रोळी, अष्टगंध, पांढरे वस्त्र, 108 किंवा 1008 बेलपत्र, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या आणि अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, पाने, धूप, अक्षदा, फुले, पांढरे चंदन, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, भांग, भस्म, उसाचा रस, फळे, मिठाई आणि माता पार्वतीचे 16 अलंकार म्हणजेच बांगड्या, बिंदी, चुनरी, पायल, जोडवे, मेहंदी, कुंकू, सिंदूर, काजल तसंच नैवेद्यात चुरमा म्हणजेच गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्यात गूळ मिसळून तयार केलेला चुरमा इत्यादी साहित्याची गरज पडते. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम संकल्प करावा. यासाठी हातात जल, अक्षदा, विडा, सुपारी आणि नाणी घेऊन शिवमंत्रासह संकल्प घ्यावा. ओम शिवशंकरम मिशानम द्वादशार्धम त्रिलोचनम उमासहितम देवम शिवम अवाहयाम्यम या मंत्राचे उच्चारण करावे. त्यानंतर उजव्या हाताच्या 3 बोटांनी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने त्रिपुणा लावावे आणि उरलेले पूजेचे साहित्य अर्पण करावे. देवी पार्वतीला 16 शृंगार अर्पण करावे आणि सोमवार व्रताची कथा ऐकावी. त्यानंतर धूप, दिवा आणि भोग लावावा. व्रतामध्ये गहू, गूळ आणि तुपाचा बनवलेला चुरमा अर्पण करावा. शेवटी भगवान शिवांच्या मंत्रांचा जप आणि शिवचालिसाचा पाठ आणि प्रसाद वाटण्यापूर्वी आरती करणे आवश्यक आहे. उपवास केल्यावर प्रसाद त्याच ठिकाणी घ्यावा जिथे पूजा केली जाते. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त सोमवारी तमासिक अन्न शिजवणे टाळावे, कारण यामुळे व्रताच्या शुभतेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. हे व्रत स्त्री किंवा पुरुषाने कोणीही केलेले चालते. व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने दिवसभर उपवास करावा. निर्जळी उपवास जास्त फायदा देणारा असतो. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येक सोमवारी निर्जळी उपवास करावा. ज्याला उपवास जमत नसेल त्याने गहू, गूळ व तूप मिळून तयार केलेला शिरा, खीर वगैरे पदार्थ खाल्ले तरीही चालतात.
चुरमा करताना कणकेत मिठाचा वापर करू नये. तसेच उपवासाला जे पदार्थ खाणार असाल त्या पदार्थांमध्येही मीठ घालू नये. या दिवशी मीठ वर्ज्य असतं. संध्याकाळी कणकेचा चुरमा घेऊन हा उपवास सोडावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने संध्याकाळी अंघोळ करून शंकराच्या मूर्तीची किंवा चित्राची बेलाच्या पानांसह पंचमोपचार पूजा करावी व 16 सोमवार कथा किंवा 16 सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. त्यानंतर शिवस्तुती म्हणून आरती करून घ्यावी. सोबतच कापूर जाळून कापूर आरती देखील करावी. त्याच्याच पाठोपाठ जो कणकेचा चुरम्याचा प्रसाद तयार केलेला आहे त्याचे वितरण करावे. ही पूजा लागोपाठ 16 सोमवार करत राहावी. उद्यापनाच्या दिवशी मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी व चुरम्याचे 3 भाग करून एक भाग देवापुढे ठेवावा, दुसरा देवळातल्या ब्राह्मणांना वाटावा किंवा गायीला चारावा व तिसरा भाग घरी आणावा. देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलवून शंकराची षोडशोपचार पूजा करता येते. ब्राह्मणही नसेल तर पोथी वाचून पूजा करून सर्व गोष्टी स्वतःच केल्या तरीही चालतात. या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील 16 सोमवारांप्रमाणेच 16 सोमवार कथा व 16 सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटून स्वतःही घ्यावा. त्यानंतर कुटुंबियांसोबत सर्वांनी पंचपक्वानाचे भोजन करावे. हे व्रत मनोभावे केल्याने महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे. 16 सोमवार व्रताची एक प्रमुख कथा सांगितली जाते. कधी काळी विदर्भातील अमरावती नगरीजवळ एक वन होते आणि त्या वनात एक शिवालय होते. शिवालयाच्या आसपास सुंदर बाग बगीचा आणि तळे होते. एकदा भगवान शिव आणि पार्वती या ठिकाणी फिरत असताना त्यांनी ते शिवालय पाहिले आणि ते आनंदित झाले. तेथे त्यांनी थोडा वेळ घालवण्याचा विचार केला आणि एक खेळ खेळण्यास सुरुवात केली. त्या खेळात पण कोण जिंकेल यावर वाद झाला. वाद मिटवण्यासाठी पार्वतीने तिथे असलेल्या देवल नावाच्या शिवगणाला निर्णय देण्याची विनंती केली. देवलाने भगवान शिवाच्या बाजूने निर्णय दिला, ज्यामुळे पार्वतीला राग आला. पार्वतीने रागाच्या भरात देवलाला शाप दिला, ज्यामुळे तो गंभीर आजाराने ग्रस्त झाला. रोगग्रस्त देवल खूप दुःखात दिवस घालवू लागला. काही काळानंतर इतर अप्सरा त्या शिवालयात आल्या आणि देवलाच्या अवस्थेची पाहणी केली. त्यांनी त्याला 16 सोमवार व्रत करण्याचा सल्ला दिला. देवलाने त्यांच्या सल्ल्यानुसार 16 सोमवार व्रत केले आणि त्याला आपल्या आजारातून पूर्णतः मुक्ती मिळाली. काही काळानंतर भगवान शिव आणि पार्वती पुन्हा त्या शिवालयात आले. देवलाच्या आरोग्य स्थितीत झालेला बदल पाहून पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने त्याच्याकडून त्याच्या आरोग्य लाभाची माहिती घेतली. तेव्हा देवलाने तिला 16 सोमवार व्रताचे महत्त्व सांगितले.
पुढे एकदा पार्वतीच्या रागामुळे तिचा मुलगा षडानन म्हणजेच कार्तिकेय तिला सोडून गेलेला. पार्वतीने खूप शोध घेतला पण तो सापडतच नव्हता. मग तिने 16 सोमवार व्रत केले आणि त्या व्रताच्या फलस्वरूप तिला तिचा मुलगा परत मिळाला. ही कथा सांगते की 16 सोमवार व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात, आरोग्य लाभते आणि जीवनातील अडचणीही दूर होतात. भक्ती आणि समर्पणाने सर्व संकटे टळतात आणि मनातील इच्छा फळते. या व्रताच्या अशा अनेक कथा सांगितल्या जातात. व्रताची कथा वेगवेगळ्या पद्धतीने सांगितली जात असली तरी मुख्य संदेश साधारणपणे एकच असतो, तो म्हणजे भक्ती आणि समर्पणाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने दारिद्री धनवान होतो, रोगी रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनातील चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्र कन्यांचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्याला व्यापारात फायदा होतो, नोकरीत प्रमोशन मिळू शकते अशी मान्यता आहे. तुमच्याही आयुष्यात काही अडचणी असतील तर हे व्रत नक्की करून पहा. याचे नियम कडक असले तरी फलप्राप्ती निश्चित असते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तुम्हाला या संदर्भात काही अडचण असेल तर आम्हाला खाली तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.